मध्ये मुकुलजींना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे कशा पद्धतीचं संबंध राज्यभरामध्ये वातावरण आहे आणि त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे सर्व 288 जागावर महाविकास आघाडी व मित्र पक्ष त्या ठिकाणी लढा देत आहेत. त्यातलंच एक जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या उमेदवार सौ स्वातीताई वाकेकर या ठिकाणी हजर आहेत. त्यांच्यावर ही जबाबदारी पक्षांनी महाविकास आघाडीने टाकलेली आहे की तुम्हाला या ठिकाणी लढा द्यायचा आहे आणि आपण त्यांना समर्थपणाने साथ देण्याचं कर्तव्य तुम्हाला मला या ठिकाणी पार पाडायचं आहे. मित्रांनो, काही गोष्टी मागे ठेवायच्या असतात, त्याच्यावर जास्त चर्चा करण्याचे काही कारण नाही आहे. इथून पुढे काय करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये सत्ता हटवताना आपलं कर्तव्य आहे आपल्या मतदारसंघावर लक्ष ठेवायचं. मी तर म्हणेल मतदारसंघावर लक्ष ठेवतो आपण. 317 बूथ आहेत.
हो हो बरोबर.
प्रत्येक बूथवर महाविकास आघाडी कशी विजयी होईल असं नियोजन तुम्ही तिन्ही पक्षांनी करायचं आहे. सोबत बाकीचे पण लहान मित्र पक्ष आहेत, ते सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी एक बूथ डोळ्यासमोर ठेवायचा, त्या बूथवर असणारे मतदान पाहायचं. लोकसभेला नरेंद्र खेडेकरांना पडलेलं मतदान हा त्यातला आधार पकडायचा. त्या आधारामध्ये तुम्हाला एक खात्रीने सांगतो, समीकरण खूप बदललेले आहेत. नरेंद्र खेडेकर, प्रतापराव जाधव, रविकांत तुपकर हे समीकरण, संजय कुटे, स्वाती वाकेकर हे समीकरण मध्ये जमीन आसमानचा फरक आहे मित्रांनो. ज्याला राजकारण समजतं तो चांगल्या प्रकारे यातून मार्ग सांगू शकतो.